आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन सभागृहात आज आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जी विविध पथकं निर्माण करावी लागतात, त्या सर्व पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांना परिपूर्णपणे प्रशिक्षण देण्यात आलं. यामध्ये static surveillance team, flying squad, video निरीक्षण पथक, व्हिडिओ चित्रीकरण तपासणी पथक, आचारसंहिता पथक या सर्व पथकातील अधिकारी व कर्मचारी यांना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी आणि तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी प्रशिक्षण दिलं. यावेळी नायब तहसीलदार श्रीमती अनिता वडवळकर, विवेक डावरे, मोहम्मद सिद्दीक, मोहम्मद सलाउद्दीन, बाळासाहेब साळवे, सय्यद वसीम यांनी PPT दाखवण्याकरिता विशेष सहकार्य केलं. पथकामध्ये नेमून दिलेल्या विभागातील अधिकारी व कर्मचारी या प्रशिक्षणाकरिता हजर होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे 10 आणि 11 मार्च रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. 10 मार्च रोजी माजलगाव मार्गे मानवत इथं सायंकाळी 6 वाजता त्याची संवाद बैठक होईल व रात्री 8 वाजता नरसिंह पोखर्णी इथं बैठक झाल्यानंतर पोखर्णीच्या देवस्थान इथंच ते मुक्काम करणार आहेत. त्यानंतर 11 मार्च रोजी सकाळी 9 वाजता लिमला इथं संवाद बैठक होईल व दुपारी 12 वाजता परभणी शहरातही त्यांच्या संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आले. त्यानंतर 4 वाजता झिरो फाटा येथील बैठक संपन्न झाल्यानंतर ते औंढाकडं प्रयाण करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
उद्या दिनांक 8 मार्च रोजी महाशिवरात्रीचा सण संपूर्ण देशभरात साजरा करण्यात येतोय. यानिमित्त शिवभक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह संचारलेला दिसून येतो. परभणी शहरातल्या विविध महादेव मंदिरांवर उद्या मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. तर या महाशिवरात्रीच्या पूर्वतयारीसाठी शहरातल्या पारदेश्वर मंदिराच्या वतीनं आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर या मंदिरांच्या परिसरामध्ये उद्याला यात्रा भरत असून विविध साहित्याची दुकानं थाटण्यात येणार आहेत. तर सकाळीपासूनच शिवभक्तांची गर्दी या महादेव मंदिरांमध्ये असणार असल्यामुळं मंदिर प्रशासनाच्या वतीनं सर्व सुविधा देण्यात येणार आहेत.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
परभणीतल्या पांडुरंग हॉस्पिटलमधील एका कर्मचारी युवकाचा झोपेत हार्ट फेल होऊन त्याचा मृत्यू झाला आहे. ही घटना 29 फेब्रुवारी रोजी घडली. याबाबतची कल्पना पोलिसांना व त्या मुलाच्या आईवडिलांना देण्यात आली. मात्र त्यानंतर आईवडिलांसह नातेवाईकांनी रुग्णालयात येत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. काही मशीनची देखील नासधूस केली आहे आणि डॉक्टरांवर हल्ला देखील केला. या हल्ल्यामध्ये डॉक्टर हराळे यांच्या डोक्याला जबर मार लागला असून त्यांच्या डोक्याला टाके पडले आहेत. या प्रकरणी संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आर्यवैश्य समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
परभणीतल्या विभागीय वन कार्यालयात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं बोंब मारो आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे परभणी जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटे यांच्या वतीनं हे बोंब मारो आंदोलन करण्यात आलंय. वन विभाग कार्यालयातील कर्मचारी अधिकारी यांच्या हजेरी मस्टरची तपासणी करण्यात यावी, कर्मचाऱ्यांच्या हजेरीपटावर महिना महिना सह्या नसतानाही त्यांच्या पगारी होतात कशा, असा सवाल देखील मनसेच्या वतीनं करण्यात आला आहे. या आंदोलनात मनसेचे पदाधिकारी श्रीनिवास लाहोटी यांच्यासह श्रीकांत पाटील, प्रशांत टाक, तेजस संगई, अजय फुलमाळी, राहुल प्रधान, कैलास वाघमारे, अतुल साबळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Jintur रस्त्यावरील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय परिसरात काल बुधवारी दुपारी 4 वाजल्याच्या दरम्यान भरधाव वेगानं जाणाऱ्या आयशर वाहनानं दुचाकीला धडक दिल्यानं यातील एक जण जागीच ठार तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमीवर जिंतूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी परभणी इथं जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. दरम्यान अपघात घडताच घटनास्थळी व रुग्णालयात नातेवाईक व नागरिकांची एकच गर्दी झाली होती. तर ठार झालेला व्यक्ती हा साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाला आला होता, हे विशेष.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्पादन शुल्क विभागातील अधिकारी व कर्मचारी गस्तीवर असताना मिळालेल्या माहितीवरून उमरी रोडवरील उजळंबा शिवारात अवैधरित्या गोवा राज्यात विक्रीसाठी आलेले विदेशी तसंच विदेशी बनावटीच्या मद्यसाठ्याची वाहतूक होणार असल्याच्या माहितीवरून सापळा रचला असता एका संशयित चारचाकी वाहन क्रमांक MH 24 C 4009 हिला थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये गोविंद अल्लाडीवार व सय्यद माजिद सय्यद रफिक यांच्या ताब्यातून 13 खोक्यांमध्ये देशी दारू भिंगरी अंदाजे किंमत 45,360 रुपये ही जप्त करण्यात आली. तसंच McDowell whisky, Royal Challenge whisky असा 10,290 रुपये व वाहन असा एकूण 2,25,650 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त हर्षनगर इथं जयंती कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत अनिकेत खंदारे यांचे अध्यक्ष म्हणून तर उपाध्यक्षपदी विशाल कांबळे, कोषाध्यक्ष चंद्रकांत कांबळे, सचिव कपिल मुळे, आकाश टोंपे, सहसचिव सिद्धार्थ ढाले, अजय सोनवळे, सल्लागार अविनाश आंबुरे, राहुल ढाले तर संघटक म्हणून प्रज्वल लहाने, करण सोनटक्के व सुमेध डोळसे आदींची निवड करण्यात आली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्हा दिव्यांग केंद्राचं उद्घाटन आज 7 मार्च रोजी जिंतूर रस्त्यावरील विसावा कॉर्नर या ठिकाणी दुपारी 1 वाजता करण्यात आलं. दूरदृश्य प्रणालीद्वारे भारत सरकारचे सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्री वीरेंद्र कुमार यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झालं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, समाज कल्याण अधिकारी गीता गुट्टे, प्रल्हाद लांडे, सूरज कदम, विजय कान्हेकर, मिलिंद कान्हेकर, संजय पुसाम, राहुल शिवभगत, प्रदीप गांधारे, विशाल बनसोडे, माऊली कदम, अंकुश पांढरे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यात इयत्ता 10वीच्या वार्षिक परीक्षा सुरू झाल्या. जिल्ह्यात सकाळ सत्रातील इयत्ता 10वीच्या 93 परीक्षा केंद्रांवर आज 7 मार्च रोजी इंग्रजी या विषयाचा पेपर पार पडला. इयत्ता 10वीच्या इंग्रजी विषयाच्या परीक्षेला एकूण 28,572 विद्यार्थ्यांपैकी 28,002 विद्यार्थी उपस्थित होते, तर 570 विद्यार्थी अनुपस्थित राहिले. उपस्थितीचं प्रमाण 98% इतकं होतं. विभागीय मंडळानं नेमलेल्या 5 भरारी पथकांनी आज परभणी जिल्ह्यातील परीक्षा केंद्राला भेटी दिल्या असता 21 गैरप्रकार नोंदवण्यात आले. तसंच प्रत्येक परीक्षा केंद्रावर पोलीस बंदोबस्त असून परीक्षा केंद्रांवर बैठे पथक देखील हजर होते.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
महाशिवरात्रीनिमित्त उपवासाला मोठ्या प्रमाणात भगरीचं सेवन केलं जातं. भगर खाल्ल्यामुळं अन्न विषबाधा झाल्याच्या अनेक घटना राज्यात वारंवार घडत आहेत. त्यामुळं भगर खाताना काळजी घ्यावी. भगर पिकावर मोठ्या प्रमाणात अस्परजिलस प्रजातीच्या बुरशींचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळं फ्युमिगॉक्लेविन सारखी विषद्रव्ये तयार होतात. ऑक्टोबर महिन्यातील तापमान आणि आर्द्रता बुरशीच्या वाढीसाठी अनुकूल असतं. अशा बुरशीचा प्रादुर्भाव झालेली भगर खाल्ल्यास अन्न विषबाधा होऊ शकते. त्यामुळं भगर खाताना काळजी घ्यावी असं आवाहन अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त चौधरी यांनी केलंय.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं सन 2023-24 मध्ये अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील नोंदणीकृत बचत गटांना 9 ते 18 अश्वशक्तीचं मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधनं 90% अनुदानावर वाटप करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी 29 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असल्याचं सहाय्यक आयुक्त गीता गुटे यांनी कळवले.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Police अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी सर्व ठाणेदारांना त्यांच्या ठाणे प्रभागातील समाजात गंभीर स्वरूपाचे गुन्हे करून दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांची झडती घेतली आहे. गंभीर गुन्हे दाखल असलेल्यांना समक्ष बोलावून त्यांच्या सुधारण्याबाबत तंबी देण्यात आली, तसंच त्यांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. आगामी निवडणुका व सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सक्रिय गुन्हेगारांचा लेखाजोखा अद्ययावत करण्यात आला असून त्यावर पोलीस दलाची करडी नजर असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
परभणीतील भारतीय स्टेट बँकेचे सेवानिवृत्त शाखाधिकारी सत्यनारायण चांडक यांनी 100 दिवसामध्ये 3000 किलोमीटर पायी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. या संकल्पपूर्तीनिमित्त व महिला दिनाचं औचित्य साधून 5 मार्च रोजी Homeopathic Academy of Research and चॅरिटीजच्या वतीनं आयोजित कन्यापूजन कार्यक्रमात 113 वंचित बालिकांची शैक्षणिक जबाबदारी स्वीकारण्यात आली. जिल्ह्यातील परभणी, सेलू, जिंतूर, मानवत, पाथरी, पूर्णा व गंगाखेड या 7 तालुक्यातील विविध कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय व RMSA मधील 113 एकल पालक व अनाथ बालिकांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारून एक प्रकारे कन्यांच्या पूजन सोहळ्याचा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी शिक्षणाधिकारी संजय ससाने, प्राध्यापक शिवा आयथाळ, डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर आशा चांडक, शीतल राजुरे, चंद्रकांत राजुरे, पद्मा भालेराव, राजेश्वर वासलवार, पांडुरंग पाटणकर, विष्णुनगर येथील महिला मंडळ आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या क्वीन्स शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन 6 मार्च रोजी हर्षोल्लासात संपन्न झालंय. हे स्नेहसंमेलन सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स या थीमवर आधारित होतं. या महत्त्वपूर्ण विषयावर विद्यार्थ्यांनी पालकांना आपल्या सादरीकरणाद्वारे जागरूक बनवलं. विविध नृत्यांद्वारे विद्यार्थ्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना 11 मार्च पासून सुरू होतोय. यासाठी मुस्लिम वसाहतीत अनेक समस्या आहेत. या मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान महिन्यात उपवास, नमाज अदा करण्यासाठी अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून प्रशासनानं विविध विभागांच्या वतीनं सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे MDO संघटनेचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर यांनी केली आहे. महापालिकेच्या वतीनं रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बहुल क्षेत्रात पिण्याच्या पाणी पुरवठा 8 ते 10 दिवसाआड सोडण्यात येतो, तो एक दिवसाआड सोडण्यात यावा, तुंबलेल्या नाल्यांची व रस्त्यांची सफाई करण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani police दलातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या नियंत्रण कक्षात कार्यरत असलेल्या या अधिकाऱ्यांच्या प्रशासकीय कारणावरून बदल्या करण्यात आल्या. यात 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि 8 पोलीस उपनिरीक्षक यांच्या बदल्यांचे आदेश पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी काढले. यात सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाये यांची मानवत, रेखा शहाणे यांची पूर्णा, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पाटील यांची मानवत, ज्योती बेळगावे यांची दैठणा, चंदनसिंह परिहार स्थानिक गुन्हे शाखा, पंकज ढोणे बामणी, सय्यद अनिसा फातेमा कोतवाली, भगवान सावंत नियंत्रण कक्ष, व्यंकट गंगलवाड गंगाखेड, तर सतीश तावडे यांची ग्रामीण पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.